Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार का? महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेच्या मनातला प्रश्न महेश मांजरेकर यांनी राज ठाकरे यांच्या घेतलेल्या मुलाखतीत विचारला आणि राज ठाकरे यांनी त्याला सकारात्मक उत्तर देताना मराठी माणसाच्या अस्तित्वापुढे या साऱ्या गोष्टी अत्यंत किरकोळ आहेत, एकत्र येणं कठीण नाही असं राजांनी सांगताच राज्यातल्या जनतेच्या भुवया उंचावल्या आणि मग सगळ्यांना उत्सुकता होती ती उद्धव ठाकरे यावरती काय प्रतिक्रिया देणार. शनिवारी भारतीय कामगार सेनेची 57वी सर्वसाधारण वार्षिक सभा होती आणि त्या सभेला संबोधित करताना उद्धव यांनी मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी मी किरकोळ वाद बाजूला ठेवायला तयार आहे असं सांगून राज यांच्या टाळीला टाळी देणार असल्याचे प्राथमिक संकेत दिलेत. राज आणि उद्धव मनसे एकत्र येणार का? राज उद्धव एकत्र आल्यास त्याचा मुंबई महापालिका निवडणुकीवरती कसा परिणाम होणार? राजच्या पाठिंब्यानं उबाठा मुंबई महापालिकेच्या चाव्या आपल्या हातात ठेवण्यात यशस्वी होणार का? मनसे मुंबईत आपलं अस्तित्व तयार करण्यात यशस्वी होणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करायचा. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यामागे काय गणित आहेत ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. यामागे आहे अर्थातच मुंबई महापालिकेचं राजकारण. देशाच्या आर्थिक राजधानीच्या नाड्या जी महापालिका राखते त्याच महापालिकेला आपल्या ताब्यात घेण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. कोणत्याही स्थितीत ही महापालिका यंदा जिंकायचीच असा चंग भाजपनं बांधलाय आणि त्यासाठी भाजप साम दाम दंड भेदचा वापर करायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीये. मात्र गेली जवळपास 25 वर्ष मुंबई महापालिकेच्या शिवसेनेच्या ताब्यात ती महापालिका आहे. आपली पकड शिवसेना म्हणजे आत्ताची उबाठा सहजासहजी सोडणार नाही हे सुद्धा तितकंच खरं. म्हणजे एकीकडे भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना आणि दुसरीकडे राज ठाकरेंची मनसे आणि उद्धव ठाकरेंची उबाठा असा थेट सामना मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस पाहायला मिळू शकतो. राज्यात अनेक महापालिकांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. अशात तिथल्या राजकारणावरती सुद्धा राज उद्धव एकत्र या भावनेचा फरक पडताना पाहायला मिळू शकतो. शनिवारीच महेश मांजरेकर यांनी घेतलेली राज ठाकरे यांची मुलाखत प्रदर्शित झाली आणि त्यानंतर अवघ्या काही तासातच उबाठाकडून त्याला होकार आलाय. आता एकत्र येण्याची सुपारी तर फुटली आहे, मात्र तसं अद्याप जाहीर झालेलं नाही. दीर्घकाळ राज उद्धव एकत्र येणार का च्या लाटा राज्याने भूतकाळात जशा अनुभवल्या तसाच त्या वर्तमानात सुद्धा अनुभवला जाणार आणि जेव्हा महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजणार त्यावेळेस त्यावरती शिक्कामोर्तब होणार हे न कळायला जनता काही दुधखुळी नाही. आधी राज ठाकरे त्या मुलाखतीत काय म्हणाले होते ते पहा. म्हणजे हिंदी भाषा पहिलीपासून शिकवली जाणार या मुद्द्याला मनसेनं विरोध केला. मग मराठी भाषा धोक्यात कशी आहे याचा उहापोह झाला आणि मग राज उद्धव एकत्र येणार का हा प्रश्न महेश मांजरेकरांनी राज ठाकरेंना विचारला. त्यावरती राज ठाकरेंनी हे उत्तर दिलं. कोणत्याही मोठ्या गोष्टींसमोर आमच्यातील वाद, भांडणं किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे. मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार कठीण गोष्ट वाटत नाही.
विषय फक्त इच्छेचा आहे, कारण हा माझ्या एकट्याचा विषय नाही. माझं म्हणणं आहे की सर्व राजकीय पक्षातील सर्व मराठी माणसांनी एकत्र येऊन त्या एकच पक्ष काढावा. आता भावाने साथ घातल्यावरती एरवी त्याला नकार देणारे उद्धवही काहीसे नरमले. आगामी काळात महापालिका निवडणुका आहेत हे उद्धव ठाकरेंच्या कोणीतरी लक्षात आणून दिलेलं असावं आणि मग भावाच्या टाळीला टाळी द्यायला उद्धव सुद्धा बाह्या सरसारून पुढे आले. मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी तयार आहे. मी सर्व मराठी माणसांना मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतो. माझी एकच अट आहे, जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जात आहेत, तेव्हाच जर विरोध केला असता तर आज ते सरकार बसलं नसतं. आज जिथे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यातही महाराष्ट्राच्या हिताचं सरकार बसलं असतं, त्यावेळेला हे कामगार कायदे केराच्या टोपलीत टाकले असते. कोणासोबत जाऊन मराठी आणि महाराष्ट्राचं हित होणार आहे? माझ्याबरोबर की भाजपसोबत? मग काय द्यायचा आहे तो पाठिंबा बिनशर्त द्या. आता यामागचं गणित लक्षात घ्या. मुळात राज आणि उद्धव एकत्र असणं हा राज्यातल्या जनतेचा भावनिक मुद्दा आहे, ज्याचा फायदा या दोघांना आगामी महापालिकेच्या निवडणुकीत होऊ शकतो आणि तो राज्यभर होऊ शकतो. राज उद्धव एकत्र आल्यास एकनाथ शिंदे यांच्यासोबत असणारा शिवसैनिकही काहीसा भावनिक होऊ शकतो आणि मग ती वोट बँक या दोघांच्या बाजूला बळी पडू शकते. राज उद्धव एकत्र आल्यास काय मजा येईल ना, एकदम भारी होईल, हे आजच्या तरुणाईची रिॲक्शन सगळं काही सांगून जाते. विधानसभेत दोघांच्याही पक्षाला म्हणजे मनसेला आणि उबाठाला मतदारांनी साफ नाकारलं होतं, हे दोघांच्याही पक्क ध्यानात आहे. आता यावरती तोडगा म्हणून इलाज म्हणा किंवा नाईलाजाने या दोघांनी एकमेकांना टाळी द्यायचं ठरवलंय. झालास तर यात जास्त फायदा मनसेचा होऊ शकतो. राज्यात मनसेविषयी तशी मरगळ आहे, उबाठा त्यातल्या त्यात तग धरून आहे. अशात राज ठाकरे यांना आपला पक्ष राज्यात जिवंत ठेवायचा असेल तर उद्धव सोबत जाण्याशिवाय पर्याय नाही. निवडणुका मनपाच्या आहेत, तिथलं राजकारण वेगळ्या पातळीचं आहे, तिथे हा डाव खेळून ठाकरे बंधू कदाचित यशस्वी होऊ शकतात. बाकी तुम्हाला या विषयावरती काय वाटतं? म्हणजे राज उद्धव एकत्र येतील का? एकत्र आल्यास मतदार ठाकरे बंधूंना मनसे पाठिंबा देणार का? राज्याच्या राजकारणाला कलाटणी मिळणार का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.